नमस्कार नागपूर. आज दीक्षाभूमी परिसरात अतिशय आक्रमक असे दृश्य आपल्याला पाहायला मिळाले. दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरणाच्या नावाखाली अंडरग्राऊंड पार्किंगचा प्रकार दिसून आला. ही अंडरग्राऊंड पार्किंगची खबर येत्या पंधरा दिवसात सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे सर्व आंबेडकरी जनता, बाबासाहेबांना मानणारी जनता जाऊन दीक्षाभूमी समितीला विचारपूस करत आहे. परंतु समितीतील सदस्य लोकांना उत्तरे देण्यास असमर्थ आहे. त्यामुळे आज सर्व जनतेने एकत्र येऊन एवढा मोठा जन आक्रोश निर्माण केला व जे अंडरग्राऊंड पार्किंगचे कन्स्ट्रक्शन आहे त्याला नेस्तनाबूत केले. लोकांना सावरणे एवढे मुश्किल झाले की त्यांच्यावर पाणी सोडायला आलेल्या फायर ब्रिगेडच्या गाडीला सुद्धा लोकांनी पळवून लावले. नागपूरचे सी पी रवींद्र सिंगल सुद्धा गर्दीला कंट्रोल करू शकले नाही. आता सर्व आंबेडकरी जनतेची मागणी आहे की दीक्षाभूमी समिती बदलावी. दैनंदिनी खास खबर बघण्यासाठी Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक बातमीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
हे दादा मागू नका.
पत्र खोटं आहे ते. काही नाही, चुत्या नका बनवू आम्हाला.
हो, देऊ नाही हो, पत्र बंद केले.
दिलं आणि
अरे सगळ्या तुम्ही तुमचं घ्या, दिलंय पत्र सगळं.
हे काय, हे घ्या नाही, हे काय देऊ देऊ
हे काय बंद करण्यात येत आहे
थांबा थांबा थांबा, वाचू द्या ना.
हा, हे
शास्ते.
हा, देऊ म्हटलंय सर. हे देऊ
अरे आता अरे पण बंद केलंय आणि नंतर जे काही बंद
काही नाही, नाही, बनवण्याचे प्रकार आहेत सगळे.
सर, मी काय म्हणताय,
हा,
देऊ म्हणजे दिलंय पत्र द्यायलाच गेले.
देऊ
म्हणून लोक नाही ऐकते.
आता लगेच देणार आहे का?
आणि दिल्यामध्ये फरक असते सर.
आता लगेच देणार आहे का? आता बंद केलंय काम,
तोपर्यंत थांबतील लोक.
सर, हे तात्पुरतं आमच्या आंदोलन कमी
बंद करायची अक्कल नाहीये.
तोपर्यंत हा तोपर्यंत तोपर्यंत
करण्यासाठी हे पत्र देण्यात आलं आहे, दुसरं काही नाही.
काम ब- बघा, वाढवू नका आंदोलन. आता हे तर खूप वाढलंय. पत्र दिलेलं आहे, जे काम करू शकते कमिटी, ऐका, कमिटी आता जे काम करू शकते ते कमिटी घेऊन जा ना तुम्ही.
काढू दे ना यार आम्हाला.
अरे तुम्हालाच घ्या ना, ते तुमचं घ्या, चला.
काढा सगळेजण फोटो काढा आणि सगळीकडे याला व्हायरल करा सगळीकडे.
हा सगळं व्हायरल केलंय ऑलरेडी, सगळीकडे केलंय. करा, चला चला, आता थांबू नका. अरे विनाकारण मला सांगा, ते आता होणार ना, मग ते आजच सगळं होईल का? याला व्हायला वेळ लागला तसं व्हायला वेळ लागेल. चला प्लीज, चला सगळे, प्लीज प्लीज प्लीज, चला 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 चला, प्लीज चला.
एक मिनिट, एक मिनिट.
सगळेजण काढा फोटो याचेवाले आणि सगळ्यांना वायर काढा आणि सगळेजण विचार करा, काही लेटर दिला आहे का देऊ म्हणताय.
बंद बंद केलंच आहे. तुम्ही विनाकारण आप- स- पसरू नका, गैरसमज पसरू नका. आता समजा तुम्ही अध्यक्ष आहे का? तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही अध्यक्ष असल्या तुम्ही काय करणार?
तुम्ही जे लेटर दिला त्यांचेच फोटो दाखवून राहिले सर सर्वांना.
माझ्या ताब्यात आहे, मी बंद केलंय. आता काम बंद केलं. आता बंद कोणाकडे काम चालू आहे? शासनाकडे. ते लगेच तिकडे परत त्यांना बंद कर, हे तर पत्र त्यांना पण जाणार आहे. आता त्यांनी बंद केलंय.
हो आहे, लक्ष आहे, लक्ष आहे, लक्ष. दादा इकडून जा.
भाई, मेरे को आधा घंटा दे, कब का तेरा काम है?
परत.